नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत येथे कौटुंबिक वादातून एकावर तलवार हल्ला करून खून. जत येथील सोलनकर चौकात भरदिवसा दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास एकावर तलवार हल्ला करून खून करण्यात आला. मयत व्यक्तीचं नाव अविनाश बाळू कांबळे, वयवर्ष 30 असं आहे. हा खून कौटुंबिक वादातून झाले असल्याची चर्चा जत शहरात सुरू आहे. तलवारीने हल्ला करून खून केल्यानंतर मारेकरी हा पळून गेला. हा खून कौटुंबिक वादातून झाले असल्याच्या चर्चा. विजापूर गुहागर या अत्यंत गजबजलेल्या गर्दीच्या ठिकाणी असलेल्या सोलनकर चौकामध्ये तलवार हल्ला केला. त्यानंतर मारेकरी पसार झालाय. दिवसा ढवळ्या झालेल्या खुनाच्या घटनेमुळे जत शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. खुनाच्या घटनेची माहिती संपूर्ण तालुकाभर वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे घटनास्थळी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. घटनास्थळी तातडीने पोलीस फौजफाटा, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस यांनी भेट दिली. या खुनाचे गूढ अद्याप स्पष्ट झाले नसले तरीही ही घटना कौटुंबिक वादातूनच घडली असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. या घटनेमुळे संपूर्ण शहरात व तालुक्यात तर एकच खळबळ माजली.